शिरपूर तालुक्यातील आढे व जुने आढे परिसरात 3-4 दिवसांपासून लकडबघे व वन्य प्राणी दिसत असल्याने शेतकरी, शेतमजूर व पशुपालक भीतीच्या छायेत आले आहेत. शेतीकामे ठप्प होऊ लागल्याने गावकऱ्यांत चिंतेचं वातावरण निर्माण झाले आहे. या पार्श्वभूमीवर आढे येथील पोलीस पाटील राजकिरण राजपूत व क्षत्रिय शिवराणा संस्थेचे उपाध्यक्ष DL Rajput यांनी शिरपूर येथील सहाय्यक वनरक्षक कार्यालयात वनसेवक RR Mahajan यांना निवेदन देऊन तत्काळ बंदोबस्त करण्याची मागणी केली. विशेष म्हणजे काल रात्री 8 ते 8:30च्या सुमारास जुने आढे रस्त्यावर वाहनधारकांना दोन लकडबघे प्रत्यक्ष दिसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. वनविभागाने लवकरच टीम पाठवण्याचे आश्वासन दिले आहे. या वन्य प्राण्यांच्या ताबडतोब बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी गावकऱ्यांकडून करण्यात आली आहे.